Kupwad M I D C police ठाण्यात उद्योजक संवाद मेळाव्यात कुपवाड परिसरासह औद्योगिक क्षेत्रातील गुन्हेगारी रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करा, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची पोलीस प्रशासनाला सूचना. कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात आज उद्योग संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास मार्गदर्शन करताना पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी कुपवाड शहरासह औद्योगिक क्षेत्रातील गुन्हेगारीचा आढावा घेत पोलिसांना गुन्हेगारी रोखण्यासंदर्भात योग्य ती खबरदारी घेण्याची सूचना केली आहे. शिवाय औद्योगिक क्षेत्रात सीसीटीव्ही कॅमेरे, स्ट्रीट लाईट, त्यासोबत फिरती पोलीस चौकी सुरू करण्याबाबतही निर्देश दिले. यावेळी पालकमंत्र्यांनी सोळा ऑगस्ट रोजी औद्योगिक वसाहतीतील समस्यांसंदर्भात पुन्हा बैठक घेण्याच्या सूचनाही संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. या संवाद मेळाव्यास जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर आदी पोलीस अधिकाऱ्यांसह माजी आमदार दिनकर तात्या पाटील, शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख बजरंग पाटील, भाजप कामगार आघाडीचे रमेश आरवाडे, मराठा सेवा संघाचे चंद्रकांत पाटील, मिरज सांगली मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचे अध्यक्ष विनोद पाटील, उद्योजक अंकुश चव्हाण, भाजप युवा मोर्चाचे प्रकाश पाटील, गिरनार कोल्ड स्टोरेजचे मालक सुनील खोत आदींसह बहुसंख्य उद्योजक, व्यापारी या संवाद मेळाव्यास उपस्थित होते.